श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांचे यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहे मकर संक्रांतीविषयी. तर मकर संक्रांतीविषयी आपल्याला माहीत आहेच आणि तो सण कसा आहे, काय आहे, हे सगळं आपल्याला माहीत आहे. पण आज आपण त्याच्या डिटेलमध्ये माहिती आज बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला आलेली आहे आणि वार आहे मंगळवार. तर यावेळी मकर संक्रांत कोणत्या शुभ मुहूर्तावर आलेली आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान केल्याचं पुण्य मिळेल, तसंच यंदा संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणती साडी नेसू नये, हे सगळं माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे आपण भोगीबद्दल पण माहिती घेऊ. जेवढं आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करता येईल तेवढं आपण करू. त्याच मकर संक्रांती सं संदर्भात जी कथा आहे, पौराणिक पौराणिक कथा आहेत, त्याबद्दल पण थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर दरवर्षीप्रमाणे मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला येते. हा फक्त असा एकच सण आहे जो एकच तारखेला येतो, चौदा जानेवारी. बाकीचे सण हे मुहूर्तानुसार चेंज होत राहतात, त्याच्या तारखा चेंज होत राहतात, पण मकर संक्रांत ही चौदा जानेवारीलाच येते दरवर्षी. संक्रांत हा तीन दिवस साजरा करतात. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. म्हणजे यावर्षी दरवर्षीच तेरा तारखेला भोगी असते, चौदा तारखेला संक्रांत आणि पंधरा तारखेला आपले किंक्रांत किंक्रांत असते. आता या तीन गोष्टींचं स्पष्टीकरण आपण बघूयात, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. आता भोगी म्हणजे काय, तर भोगी देणे असं आपण म्हणतो. तर भोगीच्या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना म्हणजेच विवाहित महिलांना विशिष्ट असे पदार्थ जेवायला बोलवून त्यांना जेवू घालतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी देतो. यालाच आपण भोगी देणे असे म्हटले जातो. तर भोगीबद्दल आपण डिटेलमध्ये समोर बघणारच आहेत. याला आपण भोगी म्हणतो. त्याच्यानंतर आली संक्रांत. संक्रांत म्हणजे काय, तर आता संक्रांत म्हणजे संक्रमण, पुढे जाणे किंवा ओलांडून जाणे होय. या संक्रांतीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेतच. मराठी महिन्यातील पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे संक्रांत असते. आणि kinkrat, kinkrat म्हणजे कर असते. तर या दिवशी कुठलाही शुभ मुहूर्त आपण करत नाही. जे वाण पण द्यायचे असतात ते आपण किंक्रांत या दिवशी न देता आपण पुढच्या दिवशी देतो. तर आपण डिटेलमध्ये माहिती बघूच.
तर संक्रांतीचे महत्त्व काय, का महत्त्वाची असते संक्रांत? हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. तसे तर पूर्ण पौष महिनाभर सूर्यदेवताची पूजा आपण करायला पाहिजे. त्याच्यापुढे आपले मनोबल हे पूर्ण होते, आत्मविश्वास वाढतो. रोज आपण सूर्यदेवाला अर्घ्य द्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनात कॉन्फिडन्स येतो आणि आपला आत्मविश्वास वाढतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश झाल्याने दिवस मोठा व्हायला सुरुवात होते आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं पण प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होते. प्रत्येक महिन्यात संक्रांत येत असते, म्हणजेच सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण अर्थात मार्गक्रमण होत असते. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा ती संक्रांत येते, म्हणून तिला आपण मकर संक्रांत म्हणतो. यावेळी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते आणि आधीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. आता मकर संक्रांतीच्या कथांबद्दल आपण माहिती बघूयात. खूप प्रकारच्या कथा ह्या संलग्न आहेत मकर संक्रांतीच्या, तर त्या प त्यापैकीच आपण एक दोन बघूयात. जसे की मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संका संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि संक्रांती देवीने सर्व भक्तांना सुखी केले. त्या दिवशी सूर्य हा मकर राशीत होता, म्हणून मकर संक्रांती असे नाव या दिवसाला पडले. आता दुसरी अशी कथा आहे की आपल्याला जे ऐकायला भेटते की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान श्री विष्णू राक्षसांचा वध करून त्यांचे मस्तक मंदार पर्वतावर मुरले होते. राक्षसांचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली, म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणतो. एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी उत्तम हा दिवस आहे. तसेच एका पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशी प्रवेश करतात. शनिदेव हा मकर राशीचा स्वामी असून मकर राशी प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असे देखील म्हटले जाते. तर अशा प्रकारच्या ह्या विविध कथा आहेत. थोडक्यात सांगायचं काय तर एकमेकांचे जो कडू कडुता आहे किंवा एकमेकांबद्दल जे नैराश्य आहे किंवा एकमेकांबद्दल जी भांडणं आहे, जे वाईट विचार आहे ते सगळं किंवा शत्रुता आहे, हे सगळं संपवून एक नवी सुरुवात आपण त्या दिवसापासून करून करू शकतो. म्हणूनच आपण तिळगुळ वाटत असतो आणि वर्षभर आपण गोड बोला, समोरच नाही तर पाठीमागे पण गोड बोला. अर्थातच आपल्या कर्मानुसार सगळे चालत असते. म्हणून कर्म असे करा की लोकांनी पाठीमागे पण आपले नाव काढायला पाहिजे. तर अशा प्रकारच्या कथा आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी नदीत स्नान करायला आणि दान करण्याला करण्याला खूप महत्त्व या दिवसाचे सांगितले आहे. म्हणून शक्य होईल तर आपण गरजू लोकांना दान करावे आणि आपल्या जवळपास जर नदी असेल तर आपण तिथे जाऊन स्नान करावे. कुठे जरी स्नान केलं आपण कुठल्या जरी नदीमध्ये तर गंगा स्नानाचे पुण्य आपल्याला या दिवशी प्राप्त होत असते. म्हणून यथाशक्ती जर तुम्हाला जमत असेल तर ते तुम्ही करा. आणि अंघोळीच्या पाण्यात या दिवशी थोडे तीळ टाकून अंघोळ करा. जर आपल्याला नदीवर जाणे शक्य नसेल तर तर ते पण गंगा स्नानाप्रमाणेच त्याचे फल आपल्याला प्राप्त होईल. तर अजून सांगायचं म्हटलं तर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग परिधान करण्याची प्रथा आहे. तर संक्रांतीत काळ्या रंगाचे एवढे महत्त्व का बरं आहे ते आपण आता बघूयात. तर मकर संक्रांतीपासून दिवस वाढायला सुरुवात होते. इतके दिवस असलेल्या काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाचे कपडे घालून निरोप दिला जातो. म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालतात. त्यामागे वैज्ञानिक कारण असे असावे की जानेवारी महिन्यात थंडीचे दिवस असतात. काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. तसेच थंडीच्या दिवसात उब उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची पद्धत रूढ झाली असावी. आपल्याकडे काळा रंग हा नकारात्मकतेचा रंग मानला जातो. शुभकार्यात काळ्या रंगाचे कपडे घालत नाही, परंतु संक्रांत या दिवशी काळा रंग हा शुभ मानला जातो. शरीराला उष्ण ठेवणाऱ्या तिळाचे सेवन व्हावे म्हणूनच तिळगुळ खाल्ला जातो. त्यावर हलव्याचे दागिने घातले जातात आणि शरीर उबदार ठेवण्यासाठी तीळ आणि गुळाच्या लाडूचे सेवन करतात. आता मकर संक्रांतीसाठी शुभ मुहूर्त काय आहे आणि पूजा कशी मांडायची, सुगडे कशी पूजायचे याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, म्हणजे प्रत्यक्षात करून दाखवेल. त्याच्यासाठी जुळून राहा चॅनलला आणि सबस्क्राईब देखील करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील आणि तुम्ही कोणताही तुमच्याकडनं व्हिडिओ स्किप होणार नाही. स्किप जर झाला तर महत्त्वाची माहिती सुटून जाईल, म्हणून नोटिफिकेशन पण ऑन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त कोणता आहे? मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्यानं चांगलं फळ मिळतं असं मानलं जातं. पण मी आधी सांगितलं, जर नसेल आपल्याच्याने जाणं होत, कारण गंगा नदीवर जाणं शक्य नाही आहे किंवा मग आपल्या जवळपास नदीवर पण जाणं शक्य नसेल तर आपण घरी पण गंगा स्नान करू शकता. आता पंचांगानुसार यावर्षी शुभ मुहूर्त हा सकाळी नऊ वाजून तीन मिनिटापासून सुरू होईल आणि संध्याकाळी पाच वाजून शेहेचाळीसपर्यंत असेल. तर या कालावधीमध्ये आपल्याला पूजा करायची आहे, गंगाजल द्यायचं आहे सूर्याला आणि विधिवत सुगड्याची पूजा करायची आहे. ते संपूर्ण माहिती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईल तुम्हाला. तर पावणे सहापर्यंत आपण आपली पूजा आटपून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं की कोणत्या रंगाची साडी आपण मकर संक्रांतीला नेसायला पाहिजे. तर या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो, हे आपण बघितलं आहे. आता मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं अशुभ मानलं जातं. तर यंदा महिला काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे यावर्षी मकर संक्रांतीला देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. पिवळा रंग सोडून आपण कुठलीही साडी नेसू शकता. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगडेला म्हणजे लाखेचा चुडा अधिक याला अधिक महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की हातात लाखेच्या बांगड्या किंवा लाखाचा चुडा घाला. आता हे झालं साड्या कोणत्या नेसायच्या. आता आपला राहिलं आहे की भोगी का बरं साजरी करतात किंवा भोगीबद्दल आपण माहिती बघणार आहे. तर भोगी साजरी करण्यामागील कारण काय आहे? तर भोगी सार साजरा करण्यामागील कारण म्हणजे इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. यामुळेच भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुतीही पण दिली जाते. तर आपण आपण आहुती नाही देऊ शकत, तर आपण काय करायचे ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. भोगीच्या दिवशी खास अशी भोगीची भाजी तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या भाकरीचा बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. आणि भोगी देतात, म्हणजे भोगीच्या दिवशी भोगी देतात तर सवाष्णांना. तर भोगी देणं म्हणजे काय, तर भोगीच्या दिवशी आपण देवाला किंवा प्रियजनांना किंवा सवाष्णांना विशिष्ट पदार्थ जेवायला बोलू जेवायसाठी बोलवतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी देतो, त्यालाच भोगी देणे असे म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याला भोगी, संक्रांत आणि kinkrat याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघायला मिळाली आहे. काही जर तुमच्या शंका असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता कमेंट्सद्वारे.
तर अशा प्रकारे भोगी संक्रांत आणि kinkrat आहे. तथैव भवता तेजो वर्धतामिति कामये मकर संक्रांती पर्वणा सर्वेभ्य शुभाशया. ज्याप्रमाणे मकर राशीत प्रवेश केल्यानंतर सूर्यदेवाचे तेज वाढते, त्याचप्रमाणे ही मकर संक्रांत तुमचे यश, संपत्ती, आयुरोग आरोग्यरूपी तेज वाढवणारी ठरो, असा या श्लोकाचा अर्थ आहे. गंगा स्नानाचे आणि दानधर्माचे दानधर्म केल्याने पुण्य लागते. न खाई भोगी तो सदा रोगी, हे आपण ऐकलं असेलच कुठे ना कुठे. याचा अर्थ याचा अर्थ तोच आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात, तो उपभोगाचा सण आहे. याशिवाय भोगीचा दुसरा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवणापूर्वी नैवेद्य देतो त्याला असे भोग असे म्हटले जातात. तर अशा प्रकारे हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला. तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, कुठला पण सण किंवा कुठला पण म्हणजे जे रूढी परंपरा आहेत ज्या आपल्या पूर्वजांनी रचून दिलेल्या आहेत, त्यामागे खूप सारे कारणे आहेत. आणि म्हणजे जसे आध्यात्मिक कारणे आहेत त्याचप्रमाणे वैज्ञानिक कारणेसुद्धा आहे. जसे की सांगितले की आपण तिळगुळ खातो कारण हिवाळीचा हिवाळ्याचे दिवस आहे, शरीर उष्ण ठेवण्यासाठी आपण ते पदार्थ खात असतो आणि ते पदार्थ सणामार्फत आपण खात असतो. म्हणजे आध्यात्मिक पण आणि वैज्ञानिक पण दोन्हीदृष्ट्या आपण ते करत असतो. तर अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीला रिझन असते, म्हणून कुठल्याही गोष्टीची खील न पाळता आपण त्या गोष्टींचा स्वीकार करावा आणि आपली परंपरा आहे ती आपण पुढे न्यायला पाहिजे. प्रत्येक सण हा आपण साजरा करायला पाहिजे. अशी ही माहिती होती. तिळगुळ घ्या, god god bola. सगळ्यांना माझ्यातर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.